Hi, hello, good afternoon. तर आता आपण भेटतोय बऱ्याच दिवसातून आणि आज आहे 31st. तर ह्या आगरीवाल्यांचे काही दररोज मच्छी मटण चालूच असतं पार्टी. तर एक जस्ट एक रेसिपी दाखवायची म्हणून मी ब्लॉग नव्हतो काढणार, कारण की असंच कंटाळा आला होता. तर जाऊ दे, नवीन रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड होईल, ती म्हणजे चिकन टिक्का आणि बिर्याणी बनवणार आहे 31stसाठी. तर चिकन बिर्याणीची ऑलरेडी रेसिपी आधी अपलोड झालेली आहे, तर ती तुम्ही चेक करा, मी खाली लिंक देईल. तर मी बिर्याणीचं काही दाखवणार नाही, पण डायरेक्ट बिर्याणी झाल्यावर दाखवेल. तर <clears throat> आपण आता बनवू 31stसाठी मस्त पार्टी. तर चिकन टिक्का, चिकन मलाई टिक्का. तर आणि आता जवळ आपल्या काका आता मागे साखरपुड्याचा, याच्या आधीचा ब्लॉग होता साखरपुड्याचा. तर आता लग्न पण लगेच फेब्रुवारीमध्ये आहे. फेब्रुवारीमध्ये लग्न आहे, तर म्हणजे गडबड तर चालूच आहे, शॉपिंग वगैरे आणि पत्रिका वगैरे सगळे झाले. तर आता आपण टाईमपास बघू, खाली गेल्यावर काय गडबड चालू आहे ते पण मी तुम्हाला दाखवेल. आणि त्याआधी आपण रेसिपी चालू करू, कारण की मॅरिनेट वगैरे करायला लागतं ना, तर त्यासाठी लवकर करायला घेतलं आहे. मस्त ताव मारू. तर चला, तर गाईज आपण आता चालू करू बनवायला मलाई चिकन टिक्का, चिकन मलाई टिक्का, चिकन टिक्का मलाई काहीतरी. तर चला, तर त्यासाठी मी घेतलेला आहे चिकन 1 किलो. हे बघा, 1 किलो चिकन आहे. टाकतो 1 स्पून
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अद्रक लसूण मिरची पेस्ट, जिंजर गार्लिक पेस्ट, थोडी हळद. तर हळद टाकून झाल्यावर आता आपण टाकतो गरम मसाला. तर 1 टेबलस्पून गरम मसाला, 2 टेबलस्पून क्रीम, फ्रेश क्रीम, त्याच्यानंतर दही 1 वाटी, 1 वाटी दही, ड्रॉप लेमन ज्यूस, चवीनुसार मीठ, थोडी कस्तुरी मेथी.
सगळं तर टाकून झालेला, तर आता राहिला काय? काय नाही, तर राहिला आपला थोडासा 1 टेबलस्पून ऑइल. तर आपण तो टाकू. झाला, विसरलो जरा, विसरायची सवय. तर थोडासा ऑइल टाकायचा. टाकला. आता आपण याला करू मिक्स, मिक्स, मिक्स.
अरे, कहना क्या चाहते हो?
तर त्याला पण मिक्स करू. तर हे बघा असा mix, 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 mix. परत विसरलो, तर अजून एक गोष्ट टाकायची राहिली, तर ते म्हणजे कॉर्नफ्लॉवर. तर आता आपण 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकू. हे बघा. तर आता परत करू आपण mix, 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 mix. Direct आता मिक्स झाल्यावर भेटू. मिक्स तसं झालेला, तर परत काहीतरी विसरलो, ते म्हणजे आता आपल्याला स्मोक द्यायचा. तर स्मोक द्यायसाठी कोळसा लागेल. कोळसा आणायचा कुठून? कोळसा कुठून आणायचा? थांबा, मी विचार करतो.
One eternity later.
2000 years later.
10 वर्ष विचार करून झाल्यावर माझ्या लक्षात आला, काय टेन्शन आहे, आपल्या घरी एक चूल आहे. आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो, आम्ही चूल. तर चूल का? कारण की आम्हाला भाकरी चुलीवरच्या लागतात म्हणून. गॅसवरच्या भाकरी आम्ही खात नाही आगरी कोली माणसं. तर आम्हाला चुलीवरच्या भाकरी लागतात. तर आपले मिनी टेरेसवर, म्हणजे आपले दोन टेरेस, एक मिनी टेरेस आणि एक मोठं टेरेस. तर आता मिनी टेरेसवर आपण आपली चूल आहे, तिथं आपण जाऊ. चला, कोळसा भेटला. दोन चुली आहेत, एक एकदम ग्राउंड फ्लोअरला खाली आणि एक मिनी टेरेसला. तर आता आपण मिनी टेरेसला जाऊ. हे बघा आमचा मिनी टेरेस, मोठा टेरेस वरती आहे. हे आमचा मिनी टेरेस, इथे सगळ्यांचे कपडे बिपडे वाळत. आणि इथं बघा, इथं आमची चूल मिनी टेरेसला, तिथं आपण कोळसा भेटतो का बघू. हे बघा, इथं चूल, इथं फाटी म्हणजे लाकडा, आमच्या आगरी भाषेत फाटी बोलतात. तर चला आपण आता कोळसा बघू, भेटला तर बरा. मी आता तोडायला लागेल. हे बघा, एक दोन, तर आपण त्या आधी कोळसा जमा करता, नंतर आपण भेटू. तर जास्ती कोळसा काही भेटला नाही, एवढाच भेटला. तर आपल्याला बिर्याणीसाठी पण पाहिजे ना, रेसिपी दाखवायची नाही पण मना तर करायची ना. तर आपण डायरेक्ट जाऊ ग्राउंड फ्लोअरच्या चुलीच्या इथे. तर चला गाईज, ग्राउंड फ्लोअरला जायचा वाचला, कारण की तो कोपऱ्यातच होता चारकोल कोळसा. तर नशीब, आता मला कंटाळा आला खाली जायला. तर चला आता स्मोक द्याव. गाईज, मिनी टेरेसवर आल्यावर तर तुम्हाला आमच्या इकडचा परिसर दाखवतो, थांबा. हे बघा, डोंबिवलीमध्ये सोनारपाडा गाव. हे बघा, अजून अशी घरं आहेत आमच्या इथे. हे बघा, नारळीचा झाड. हे बघा कसा. तर कसं आमच्या इकडचा परिसर, ते साईडला पण जाऊन दे, जाऊन दे, कंटाळा आला, कारण की आपला खाली मॅरिनेट वाट बघते ना. तर चला. हे बघा, यो त्या साईडचा आमच्या खिडकीतून, इथं आमची खिडकी आहे. हे बघा, अजून अशी घरं आहेत म्हणजे शहरात पण. चला. तर आता इथे मी ठेवले कोळसा थोडासा गरम करायला, कारण की त्याला गरम केल्यानंतर त्याच्या टाकून त्याच्यावरती घी टाकायचं, तर त्याचा स्मोक भेटेल. तर हे बघा, तर याला आता व्यवस्थित गरम करू. ताव मारून अंदर लप लप लप. तांबडी चांबडी चमकते उन्हात लका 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 लका.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लका लका लका.
असं खाल्यावर असं वाटला पाहिजे. तांबडी चांबडी चमकते उन्हात लका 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 लका. एक अर्थ नसलेलं गाणे. तर आपला झालेला कोळसा, तर आपण याच्यावर टाकू, डायरेक्ट टाकू, डायरेक्ट. आणि आता त्याच्यावर टाकू आपण घी, घरातला घी. बघा. आणि धूर बघा, धूर.
घी टाकल्यानंतर ते पटकन करू आपण. आता आपण डायरेक्ट भेटू 2-3 घंट्यानंतर. तोपर्यंत मी आराम करताव. आराम नको करू, अजून बिर्याणी पण बनवायची बाकी आहे. बिर्याणीचा मॅरिनेट झालेला फ्रीजमध्ये, फ्रीज माखले, कारण की आता सकाळी इडलीचा हे होता ना, तर पटापट पटापट माझा हात लागला. तर त्यानंतर मम्मीने बघला ना, म्हणजे मी एक वाजता उठलो, इडली बनवली ना, वापस आता हे बनवायला घेतलं इडली खाल्ल्यानंतर. तर त्याच्यामुळं मम्मी आता थोडा झोपले. तर सीन झाले, मम्मी बघला ना तर मम्मी मला मारील. तर आपण त्याआधी पटकन क्लीन करू घेता, मला आराम करताव. आणि जर असं तर ब्लॉग केले ना, थोडं एडिट करतो, म्हणजे मला रोजचे एडिट करायला नको. तर मॅरिनेट करते ठेवले झालेला आपला. हां, 31st काय करणार, पण हा इंग्रजी नवीन वर्ष, पण माझ्या मतीने आपला नवीन वर्ष हा गुढीपाडव्याला चालू होतो. हे काही जस्ट पार्टी. आपण गुढीपाडव्याला काय करतो, गोड नैवेद्य खातो ना. पण माझ्यासाठी नवीन वर्ष हा गुढीपाडवा, हा इंग्रजी नवीन वर्ष आहे. तर ठीक आहे, जाऊ दे. एक पार्टी म्हणून टाइमपास. चिकन मलाई टिक्का फर्स्ट टाईम ट्राय केल्या स्वतःहून. तर ठीक आहे, तर चला आपण डायरेक्ट आता नंतर जे होईल ते तुम्हाला दाखवेल. काही तुम्हाला खोलून दाखवतो बघा कसं धूर येतं, हे बघा असा. तर चला, बस झाला, रात झाला टाइमपास आपला. तर सॉरी, झोपलो नाही, झोप रास आले, अर्धा घंटा झोपलो, पण लगेच उठलो. मग बिर्याणी पण आपल्याला बनवायची आहे ना, त्याची तयारी चालू आहे. तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही, फक्त जस्ट दाखवता असं टाइमपास तर चालले. हे बघा, आणि इथं आपलं चिकन. यो घरच्यांचा आमचा फायदा, हॉटेल मॅनेजमेंट घेतले ना त्याचा फायदा. हॉटेल मॅनेजमेंट घेतल्यापासून ना, खरा म्हणजे हॉटेल मॅनेजमेंट घेतल्यापासून नाही, लॉकडाऊनपासून घरात काहीच काम नव्हतं, यूट्यूब बघायचा, काहीतरी टाइमपास बनवायचा. तेव्हापासून मग नंतर मी 12th झाल्यानंतर मग मी ऑप्शन चूज केला आपला हॉटेल मॅनेजमेंट. हॉटेल मॅनेजमेंट तेव्हापासून तर जास्तच. मग घरी दिसलो का नाही दिसलो, सुट्टी असली का नसली तरी पण चल हे बनव, चल ते बनव, जाऊ दे आता काय, आपल्याला आहेच इंटरेस्ट किचनमध्ये, त्याच्यामुळं. तर ठीक आहे, मजा येते पण मस्त बनवायचा, मस्त मस्त बनवायचा, मस्त मस्त खायचा, मेन खायचा, बाकी काही नाही. तर ठीक आहे, असं टाइमपास करू, काहीतरी चालू करू, कंटाळा आला तर आपला हा ब्लॉग चालू केला. तर चला, मी आता पटापट त्याचे इन्ग्रेडियंट टाकतो, मग आपण काही आठवल्यावर मग आपण भेटू, कारण की आपलं हे ब्लॉग स्क्रिप्टेड नसतं. चिकन तर आपला झालेला, चिकन झालेला आणि त्याला आता थोडा ढाकण देऊन ठेवले मी. हे बघा कसा लपलपीत लपलपीत. तर ठीक आहे, बिर्याणी बी हो आपले आता. तर सगळा पसारा आवरलेला हा आणि फॅन बंद करून ते आवाज नाहीत. सगळा पसारा आवरलेला आणि फक्त भांडी घासायची राहिले, ती मम्मी घासायला आले, कारण की मम्मी गेले कुठंतरी बाहेर बसायला कोणच्या तरी, त्याच्यामुळं दमलो. <laughs> त्याच्यामुळं मम्मी आल्यावर घासेल नंतर. तर आता बिर्याणी आणि चिकन टिक्का, कोल्ड ड्रिंक, बस. बाबा बेवरेज झाला, स्टार्टर झाला, मेन कोर्स चिकन, चिकन बिर्याणी. अजून का पाहिजे सांगा. बेवरेजमध्ये काय आपला कोल्ड ड्रिंक्स बघू आता, काय दादाला सांगेन आणायला बेवरेजमध्ये. आणि स्टार्टरमध्ये तर आपलं आहे चिकन टिक्का, चिकन मलाई टिक्का, मलाई चिकन टिक्का, टिक्का चिकन मलाई. <laughs> तर आपलं भाई आपला आजचा 3 course menu, beverage, starter आणि मेन कोर्स. त्याच्यानंतर काहीतरी थंड थंड आईस्क्रीम चांगला, तर डेझर्ट पण. तर आपले 4 कोर्स मेनू झालेला, beverage, starter, main course, dessert. तर ठीक आहे, दोस्त आराम करता चिकन शिजेपर्यंत, सॉरी. तर नंतर सगळ्या रेडी झाल्या, मी खाली जाण बघू, तुम्हाला दाखवेन मी खाली, कारण की मी दुपारी गेलोच, कारण की ते पण ते लोक एकवीरला गेलेले पत्रिकेचं आमंत्रण द्यायला, सॉरी लग्नाची पत्रिका घेऊन आमंत्रण द्यायला एकवीरला गेलेले.
तर सगळे व्हिडिओ सगळे बनवलेले आहेत, मी ब्लॉग काढला नाही. जमली तर मी व्हिडिओ नेक्स्ट कुठल्या तरी ब्लॉगमध्ये मी टाकेन, बघूया. ठीक आहे. तर आता झापझूप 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 बिर्याणी बनवू. काय आता बिर्याणी रेडी झाली. हां, तुम्हाला पण, तुम्ही बी या खायला, पण तोपर्यंत संपली असेल, कारण की अशा गोष्टी राहत नाही कवाच घरात. ठीक आहे, चला नंतर भेटू आपण. तर गाईज, बिर्याणीची ग्रेव्ही तर इथं रेडी झालेली आहे आणि इथं मी घेतले टेस्ट करायला. तर आता माझ्याकडे तंदूर नाही म्हणून मी आधी तव्यावर पॅनमध्ये थोडं फ्राय करून नंतर जालीवर करेल. मी तुम्हाला दाखवेल. प्रकारे आपण पॅनमध्ये टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे मी एक साईडला पॅनमध्ये ठेवले आणि ते पॅनमधले काढून मी जालीवर ठेवले. तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा. तर याच्यावर मी बटर अप्लाय करतोय. जालीवर का? कारण की आणि मग आता स्मोकचं पण का, कारण की तंदुरी फ्लेवर आला पाहिजे ना, म्हणून. आपल्याकडे तंदूर नाही तर जुगाड. तर ठीक आहे, आता मी सगळं पटापट रेडी करतो आणि मग तुम्हाला मी प्लेटिंग केल्यावर तुम्हाला मी दाखवतो. बघा प्लेटिंग कसं वाटते ते पण तुम्ही मला सांगा आणि माझी रेसिपी आवडली तरी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर काही आपली प्रोसेस आहे मिक्स करायचा. तर आता हे बघा, इथे हे चालू आहे आणि मी आता बाउलमध्ये बघा काय काय घेतोय ते तुम्ही बघा. तर याच्यात ओनियन, बटर आणि फ्रेश क्रीम घेतलेले आहे आणि त्याला आपण आता मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे काही मी त्याच्यात हे चिकन टाकून मिक्स केलेलं आहे आणि आता आपल्याला रेडी आहे चिकन मलाई टिक्का. तर आता मी प्लेटमध्ये टाकतो, मग तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे आपलं चिकन मलाई टिक्का रेडी झालेला आहे. गाईज हे बघा, खाल्ला पण एक नंबर, एक नंबर, एक नंबर. तुम्ही पण ट्राय करा. तर मी फटाफट खाताव आणि मग नंतर बिर्याणी आपली रेडी करायची. हाफ बिर्याणी फक्त चिकन वगैरे शिजून ठेवले, नंतर रेडी करायचं. डायरेक्ट बघू आता. मला आता खाऊन दे, तुम्ही पण या खायला.
तर अशा प्रकारे आपली बिर्याणी पण झाली. स्टार्टर तर सगळा खाला मी, सगळ्याही खाला, मस्त झालता. ब्लॉग काढायचा विसरलेलो मी. तर तुम्हाला मी बिर्याणी दाखवतो, थांबा. तर गाईज, ब्लॉग काही बनवला नाही मी याच्या पुढं. जेवलो, बिर्याणी वगैरे खाल्ली, स्टार्टर तर लाजवाब, सगळ्यात जेवलो. त्याच्यानंतर याला कंटाळा ब्लॉग बनवला. तर आता दुपारचे वाजले 12:30. मी पण मित्रांच्यासोबत गेलतो, पण ते आम्ही ब्लॉग शूट केले, पण ते जरा कसा शब्द जरा हाय लेवलच वापरले ना, एकदम चांगलं, त्याच्यामुळे मी तो ते क्लिप काही टाकीत नाही, तर त्याच्यामुळं. तर ठीक आहे, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला रेसिपी आवडल्यास तुम्ही पण ट्राय करा. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये सांगा. आणि व्हेजवाल्यांसाठी सॉरी, तर नेक्स्ट कधी काही बनवलं तर व्हेजवाल्यांसाठी बनवेल. तर ठीक आहे, तर बाय बाय.